अशा प्रकारचे दोन भाग करा आणि तुमच्या डोळ्यापुढं असे नुसतं धरा, तुम्हाला बर्फासारखं थंडगार तुमचे डोळे पडतील, तुमच्या चष्म्याचे नंबर कमी होतात. तुम्ही हीच पानं तोंडामध्ये अशी खायची, थायरॉइडचा त्रास, उष्णता, जर तोंड आला असेल तर तो पण फरक पडतो. नमस्कार, मी शरद रामचंद्र बोराडे, मुक्काम पोस्ट ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आज तुम्हाला नवीन औषधी वनस्पतीची ओळख करून देत आहे. ती ही जी वनस्पती आहे याला कापूर तुळस पण म्हणतात किंवा याला मिंट तुळस पण म्हणतात. या वनस्पतीचा औषधी गुणधर्म अशा प्रकारचे, ह्या कापूर तुळशीचा असं पान तोडतात, असं पान तोडल्यानंतर याचे दोन भाग करा, अशा प्रकारचे दोन भाग करा आणि तुमच्या डोळ्यापुढे असे नुसतं धरा. तुमच्या डोळ्यापुढे धरल्यानंतर तुम्हाला बर्फासारखं थंडगार तुमचे डोळे पडतील. याच्यामुळं तुमच्या चष्म्याचे नंबर कमी होतात, डोळ्यांची उष्णता कमी होते. जर तुम्हाला भुरकट दिसत असेल तर तेही तिथे फरक पडेल, रात आंधळेपणा जाईल. आणि त्याच्यानंतर तुम्ही हीच पानं फेकायची नाहीत, तोंडामध्ये अशी खायची. खाल्ल्यामुळे तुम्हाला थायरॉइडचा त्रास, उष्णता, जर तुम्हाला तोंड आला असेल तर तो पण फरक पडतो. अशा अनेक गुणधर्म ह्या तुळशीमध्ये आहेत. याची लागवड साधारणतः पावसाळ्यात करतात. पावसाळ्यात अशा प्रकारची त्याला पांढऱ्या कलरची फुलं येतात. ह्या फुलांमध्ये ती बीज धारणा होते, हे बीज आपोआप खाली पडतं आणि नवीन नवीन वनस्पतीची रोपं तयार होतात. काय जर तुम्हाला ही वनस्पतीची रोपं पाहिजे असेल तर ही सुद्धा माझ्याकडं उपलब्ध आहेत. माझा संपर्क नंबर शहाण्णव झिरो अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर झिरो एकोणऐंशी. माझ्याबरोबर संपर्क करा या वनस्पतीविषयी आणि इतर वनस्पतीची अजून तुम्हाला माहिती माझ्याकडे मिळू शकेल. धन्यवाद.